नमस्कार, आपण या ठिकाणी पाहणार आहोत शिवनीती अकॅडमी अंतर्गत मॅथ्स ट्रिक्स. मी Laxman Katekar Shivniti अकॅडमीमधून मॅथ्स ट्रिक्सबद्दल सांगत आहे. माझा मोबाईल नंबर आहे 7588020886. या ठिकाणी आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि बेल आयकॉनवरती टिक करा, म्हणजे पुढील व्हिडिओ आपणास अपलोड झाल्याची सूचना मिळेल. चला तर मग आपण पाहूया या ठिकाणी बेरीज भाग 3. प्रश्न आहे 9 अधिक 99 अधिक 999 बरोबर किती? यासाठी पद्धत सारखे अंक असणाऱ्या संख्येची बेरीज. यासाठी आपण ट्रिक्स वापरूया. जर आपण 9 अधिक 99 अधिक 999 अशी बेरीज करीत बसलो तर आपला वेळ जाईल. यासाठी आपण ट्रिक्स पाहूया. वरील उदाहरणातील सामायिक कॉमन असणारे अंक बाजूला काढू, म्हणजेच 9 अधिक 99 अधिक 999 यामध्ये यातील 9 हा सामायिक अंक आहे, तो बाजूला काढला तर 9 कंसात 1 अधिक 11 अधिक 111. यानंतर दुसरी पद्धत टीप, कंसातील बेरीज हे चिन्ह बाजूला काढा व अंक मांडा. या ठिकाणी 9 कंसामध्ये 1, त्यानंतरचं अधिक चिन्ह आपण काढलं, नंतर 11, नंतरचं अधिक चिन्ह काढलं आणि त्यानंतर 11, म्हणजेच 9 कंसात 1 या अंकाबद्दल 1 घेतला, 1 2 वेळा असेल तर 2 हा अंक घेतला, 1 3 वेळा असेल तर 3 हा अंक घेतला. तिसरी स्टेप, आता तयार झालेली संख्या गुणाकारात मांडा. 9 कंसात 1 2 3 ही संख्या गुणाकारात मांडायची, म्हणजेच 9 गुणुले कंस बाजूला काढून 9 गुणुले 1 2 3 म्हणजेच 123. तर आपले गुणाकारासाठी तयार झालेले उदाहरण 9 गुणुले 1 2 3 म्हणजे 123. आता गुणाकार करा. 9 गुणुले 123 यांचा गुणाकार केला असता आपले उत्तर येते 1107. म्हणजेच आपले उत्तर येईल 9 अधिक 99 अधिक 999 यांची बेरीज होते 1107 होय. अशा पद्धतीने आपण उदाहरण सोडवू शकतो. आता या ठिकाणी असेच चार संख्या असलेलं उदाहरण आपण घेऊया, ज्यामध्ये एकच अंक वापरला आहे. पाहूया तर या ठिकाणी 7 अधिक 77 अधिक 777 अधिक 7777 बरोबर किती, यांची आपल्याला काय करायची बेरीज. भाग 3मध्ये आपण हे उदाहरण सोडवण्यासाठी पद्धत वापरणार आहोत, सारखाच अंक असणाऱ्या संख्येची बेरीज. यासाठी ट्रिक्स आपण मागं वापरलेले आहे, पाहिलेले आहे, तीच पाहूया. वरील उदाहरणातील सामायिक कॉमन असणारे अंक बाजूला काढा. त्यामध्ये 7 अधिक 77 अधिक 777 अधिक 7777 या उदाहरणातून 7 हा अंक बाजूला काढला तर उदाहरण तयार होईल 7 कंसात 1 अधिक 11 अधिक 111 अधिक 1111. या ठिकाणी कंसातील बेरीज चिन्ह बाजूला काढा व अंक मांडा. 7 कंसामध्ये 1 11 111 1111, म्हणजेच 1 बद्दल 1 घेणार आहोत तर 2 वेळा 1 1 आल्यामुळे 11 बद्दल 2 घेणार आहोत, 111 बद्दल 3 आणि 1111 यामध्ये 1 हा अंक 4 वेळा आला म्हणून 4, म्हणजे 7 कंसात 1 2 3 4 अशी गुणाकारासाठी आपल्याला संख्या तयार होईल. या संख्येला आपण गुणाकाराच्या रूपात मांडूया. आता तयार झालेली संख्या गुणाकारात मांडत असताना 7 कंसात 1 2 3 4 म्हणजेच 7 गुणुले 1234. आता गुणाकार करूया. 7 गुणुले 1234 बरोबर त्या ठिकाणी उत्तर येईल आपलं 8638, म्हणजेच 7 अधिक 77 अधिक 777 अधिक 7777 या उदाहरणाची बेरीज येईल 8638 होय. यानंतर आणखी एक उदाहरण घेऊया, ज्यामध्ये आपण दशांश चिन्ह वापरून असलेल्या संख्या त्यांची बेरीज करावयाची आहे. प्रश्न आहे 0.5 अधिक 0.55 अधिक 0.555 या संख्यांची बेरीज किती? यासाठी तीच पद्धत आहे, सारखे अंक असणाऱ्या दशांश अपूर्णांक संख्येची बेरीज. त्यासाठी ट्रिक्स देखील तीच आहे, थोडा बदल आहे, तो आपण पुढे पाहणार आहोत. वरील उदाहरणातील सामायिक असणारे अंक बाजूला काढला तर 0.5 अधिक 0.55 अधिक 0.555 यामधून 5 बाजूला काढले तर 5 कंसात 0.1 अधिक 0.11 अधिक 0.111 अशा प्रकारे उदाहरण तयार होईल.
तर दुसरी स्टेप, कंसातील बेरीज चिन्ह काढा व अंक मांडा. 5 कंसात 0.1, 0.11, 0.111 म्हणजेच 5 कंसात 0.1, 0.2, 0.3. या ठिकाणी जिथे 1 आला आहे तिथे 1 घेतला, 11 आले तिथं 2 घेतले, जिथे 111 आले आहे तिथं 3 घेतले. अशा प्रकारे आपलं उदाहरण तयार होईल. आता तयार झालेल्या कंसातील अंक उलट मांडा व गुणाकारात मांडा. म्हणजेच 5 कंसात 0.123 असे, म्हणजेच कंसातील अंक उलट मांडूया. 5 गुणुले गोल कंसा 5 गुणुले 0.321 कंस काढून गुणाकार करा. 5 गुणुले 0.321 यांचा गुणाकार येईल 1605. याच 1605मध्ये 3 अंकानंतर दशांश चिन्ह आपल्याला द्यावयाचे आहे, म्हणून डावीकडे 3 घरे सरूया. 5, 0 आणि 6 नंतर म्हणजेच 1 आणि 6च्या दरम्यान दशांश चिन्ह दिले असता 1.65605 हे उत्तर येईल. म्हणजेच 1.605 हे उत्तर आपले येईल. 0.5 अधिक 0.55 अधिक 0.555 या उदाहरणाची बेरीज 1.605 होय. अशा पद्धतीने आपण आज या ठिकाणी बेरीजबद्दल सारखे अंक असताना करावयाची मॅथ्सची ट्रिक्स आपण पाहिली. जर ही ट्रिक्स आपल्याला आवडली असेल तर आवर्जून इतरांना शेअर करा. त्याचबरोबर खालील मी Laxman Katekar आपणास सांगू इच्छितो की माझ्या नंबरला कळवा आणि इतरांना देखील ही माहिती द्या. मॅथ्सबद्दल नवनवीन ट्रिक्स आवर्जून शिका आणि इतरांनाही शिकवा. तसेच सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा आणि पुढील व्हिडिओची प्रतीक्षा करत नवीन व्हिडिओ अपलोड होताच आपणास त्याबद्दल माहिती होईल. या ठिकाणी धन्यवाद.